शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वत्रच बाजार समितीचे मध्ये कापसाच्या दरात जबरदस्त सुधारणा झालेली आहे. चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पटापट बघू. मित्रांनो, अमरावती बाजार समितीमध्ये सुद्धा कापसाचे भाव सुधारून 70 क्विंटल आवक होऊन 7,500 रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,925पर्यंत भाव जाताना दिसत आहे. पारशिवनी या ठिकाणी 38 क्विंटल आवक होऊन 7,275पर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मनवत बाजार समितीमध्ये तर 8,000 पार झालेला आहे मित्रांनो. 1900 क्विंटल आवक होऊन 8,075पर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पावत्या बघू, तुम्हाला पावत्या दाखवतो. मोतीराम गिराम म्हणून शेतकरी आहे, 8,050पर्यंतचा भाव आहे. दोन काटे, एक 7,700 ते एक 8,050. अजून एक शेतकरी आहे सुरेश कानडे म्हणून, यांना मानवतलाच 7,700 आणि 8,025 असे भाव मिळालेले आहे. त्यानंतर शेषराव बोरे म्हणून आहे, यांनासुद्धा 8,015 रुपयाचा भाव मानवत येथे बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, महबूब शेख म्हणून शेतकरी आहे, यांनासुद्धा 7,950पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त हायेस्ट भाव कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 8,190 म्हणजेच 8,200 रुपयापर्यंत कापसाला जास्तीत जास्त दर गेलेला आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.